नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस जूनमध्ये सुरू झाला. जून, जुलै, ऑगस्टमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस सांगली सोलापूरमध्ये झाला होता. नाशिकमध्ये थोडासा पावसाची उघडीप होती. पाऊस अजूनही काही काही ठिकाणी भरपूर कमी होता, परंतु मागच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे सततधार पाऊस, ठोक पाऊस, वळीवाचा पाऊस, धोधो पाऊस अशा पावसामध्ये मात्र अनेक द्राक्ष बागामध्ये द्राक्ष बागायतदारांची थोडीशी तारांबळ झालेली दिसून येत आहे. कारण पंधरा सप्टेंबर नंतर छाटणीला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात होत आहे आणि ह्या पावसामुळे थोडीशी अडचणीमध्ये वाढ केलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पोगा स्टेजमध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे होती किंवा फुलोऱ्यामध्ये काय काय काळजी घेऊ शकता. मित्रांनो, आता जरी पाऊस दोन दिवसात उघडीप देणार असला तरी पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये त्याचं आगमन असंच जोरदारपणे द्राक्ष बागामध्ये होणार आहे. त्यामुळे हा पहिल्या सलामीलाच, छाटणीनंतर पहिल्या सलामीलाच थोडीशी तारांबळ उडाली असली तरी त्याच्यामध्ये काय काय गोष्टी करून आपण त्याच्यातून मात करू शकतो हे आपण बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे पुढील आठवड्यामध्ये पाऊस येणार आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला अजून काय काय गोष्टीची तयारी करून ह्या अशा वातावरणाविरुद्ध आपली बाग कशा पद्धतीने आपण वाचू शकतो त्याविषयी आपण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोगा स्टेज. अनेक बागा ह्या पंधरा सप्टेंबरच्या पुढे छाटलेल्या आहेत किंवा काही काही बागा एक सप्टेंबरला छाटल्या आहे. आमच्या सांगली सोला सटाणा भागामध्ये, आमच्या सा सांगली नाही सटाणा भागामध्ये तर काही बागा फुलोरा आणि फुलोऱ्याच्या बाहेर देखील आलेल्या दिसून येत आहे. तर मित्रांनो, पोगा स्टेजमध्ये जेव्हा पाऊस होतो त्याच्या आधीच आम्ही सांगितलं होतं मित्रांनो की इथेल झाल्या झाल्या एक Boardo, छाटणी झाल्या झाल्या एक Boardo आणि पुन्हा सहाव्या सातव्या आठव्या ह्या दिवसाच्या दरम्यान किंवा चिंचोका आकार किंवा कुठेतरी चिंचोका आकारानं डोळा टम्म फुगून आलाय, चिंचोका आकाराचा दिसतोय, कुठेतरी हिरवं पान बाहेर आलंय, घड अजिबात दिसत नाही, अशा स्टेजपर्यंत तुम्ही बोर्डोची स्प्रे घेऊ शकता. कधी तो दिवस सहावा असेल, आठवा असेल किंवा काही काही ठिकाणी नवव्या दिवसापर्यंत देखील Boardo फवारणी केलेले आमचे शेतकरी आहेत. तर हे तीन Boardo ज्या आमच्या द्राक्ष बागायतदारांनी दिले असतील त्यांनी ह्या पोगा स्टेजमध्ये पाऊस झाला तरी अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण चांगल्या प्रकारचं कोटिंग ह्या बोर्डोमुळे झाले असेल तर थोडंसं पोगा स्टेजमध्ये तिथं कॉपरयुक्त पाणी साचून त्या ठिकाणी तुमच्याकडे डावणीचे बीजाणू त्या घडाला त्रास देऊ शकत नाही. मित्रांनो, पोगा स्टेजमध्ये जर पाऊस झाला, दव धुकं रात्रभर थबथबलं तर त्या ठिकाणी तुमच्याकडे घडावरतीच डावणी येऊ शकतो. घडाचा दांडा लाल पडतो किंवा आईस्क्रीम सारखी लाल होऊन त्या घडाला पुढे जाऊन सफेद अशी बुरशी तयार होते. त्यामुळे पोगा स्टेजमध्ये डावणीचं प्रोटेक्शन करण्यासाठी हे तीन Boardo अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर जर तुमची बाग आठव्या नवव्या दहाव्या दिवसामध्ये असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एम पंचेचाळीस एक किलो दोनशे लिटर पाण्याला घेऊन फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये गार्डियन पाचशे एम एल अधिक इफिशियंट सीपीपीयू तुम्हाला दोनशे ते तीनशे एम एल एकत्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दुसरं अतिशय चांगली केमिस्ट्री असणारं व्हेल्झो पोगा स्टेजमध्येच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, त्याचबरोबर इरॅडिकेशन ॲक्शन ॲक्शन असणारं एफ एम सीचं व्हेल्झो हे बुरशीनाशक घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही टुलिप किंवा अल्गामिटचा स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला अँट्राकॉल अधिक अल्गामिट्स अधिक कॉम्बियप असा एक स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, पोगा स्टेज जरी असली तरी आपलं लक्ष मात्र फक्त डावणीवर न जाता डावणी, करपा, त्याचबरोबर घड जिरू नये म्हणून घड गोळी होतोय का, घड जिरतोय का, याच्यावरती देखील आपल्याला देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपला कॉम्बिनेशन असं करायचंय की तिथे डावणीसाठी मजबूत असा बुरशीनाशक गेलं पाहिजे. त्याचबरोबर सीपीपीयू इफिशियंट घ्या, अल्गामिट्स घेऊ शकता, टुलिप हे सायटोकायनिन घेऊ शकता, असं कॉम्बिनेशन करून किंवा कॉम्बिएफचा एखादा स्प्रे घेऊ शकता. मित्रांनो, ह्या पावसामध्ये वेलीवर जैविक अजैविक ताणतणाव, स्ट्रेस आलेला असतो, त्यासाठी आणि खालून अपटेक झालेला नसतो, वॉटरलॉक कंडिशन असते, त्यासाठी त्या ठिकाणी अल्गामिट्स ॲस्कोफायलम नोडोसमचा वापर जर तुम्ही केला तर वेलीला पोगा स्टेजला एक रेडीमेड फूड मिळतं, स्ट्रेस कमी होतो, झाडाला एनर्जी मिळते, त्यासाठी अल्गामिटचा वापर देखील करणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला खाली जास्त पाऊस झाल्यामुळे वेलीचा व्हिगर जोम वाढू शकतो, घड बाळीवर जाऊ शकतो, त्यासाठी प्रत्येक स्प्रेमध्ये तुम्ही एस ओ पी पाचशे ते सहाशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला घेऊ शकता. पूर्वी आपण एक एक दोन दोन किलोपर्यंत एस ओ पी घेत होतो, परंतु तुम्ही पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत एक ते दोन स्प्रे बुरशीनाशकासोबत तुम्ही नक्कीच ह्या काळामध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या आपली बाग पोगा स्टेजमध्ये असेल तर हे तीन चार स्प्रे घेऊन आपल्याला आपली बाग वाचवायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, क्रिम्सन आणि फ्लेम ह्या बागा पाऊस झाल्यानंतर बाळीवर जास्त फेकणं, घड जिरून जाणं, घड बाळीवर जाणं अशा प्रकारचा प्रॉब्लेम ह्या क्रिम्सन ह्या व्हरायटीमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. त्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही एखादा व्हेस्पा आणि एस ओ पी पाचशे ग्रॅम ऐवजी एक किलो एकत्र घेऊन त्याचबरोबर तुम्ही इफिशियंट शिफ्ट घेऊ शकता, कॉम्बी अल्गामिट्स घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ह्या व्हरायटीमध्ये काम करायचं आहे. बाकी बुरशीनाशक मी सांगितलंय त्याच पद्धतीनं तुम्हाला कॉम्बिनेशन करायचं आहे. एम पंचेचाळीस एक किलो, गार्डियन पाचशे, एस ओ पी सहाशे ते एक किलो अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जरी पाऊस उघडला असेल तर तुम्ही हे स्प्रे तुम्ही ह्या काळामध्ये एक दोन दिवसासाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर पोगा स्टेजमध्ये पोटॅशियम मॉलिब्डेनम तीस ग्रॅम, पोटॅशियम शोनाईट एक किलो अधिक अल्गामिट्स चारशे एम एल आणि इफिशियंट शिप्यू दोनशे एम एल एकत्र घेऊन तुम्ही क्रिम्सनच्या प्लॉटला देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादा व्हेस्पाचा स्प्रे, बाकी कमकुवत बागा असतील, तुमच्याकडे पानच राहिले नसतील तर त्या ठिकाणी व्हेस्पा टिल्ट वापरू नका, परंतु पानं मजबूत आहे आणि क्रिम्सन सारखी व्हरायटी असेल तर तुम्हाला घ्यायला काही हरकत नाही. आता बघूया आपण फुलोरा अवस्थेमधल्या बागेसाठी. फुलोरा अवस्थेमध्ये गळकूज, फुलोऱ्यात पाणी धरून ठेवणं, पाणी जर रात्रभर थबथबलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गळकुजीची समस्या येऊ शकते. त्यासाठी मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा अमोनियम मॉलिब्डेनम तीस ग्रॅम, चिलेटेड मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम अधिक इथे तुम्हाला स्केलअप किंवा ब्रासिनोस्टेरॉइड दोनशे एम एल आणि त्याबरोबर स्कोर सारखं चांगलं बुरशीनाशक एकत्र घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर एम पंचेचाळीस, इथे मात्र लोकलची बाग असेल तुम्ही एम पंचेचाळीस घ्या, नसेल तर तुम्हाला ॲमिस्टार आणि स्कोर आणि त्याचबरोबर सीपीपीयू शंभर एम एल पर्यंत तुम्ही एकत्र घेऊन फवारणी करू शकता. अशा पद्धतीने तुमची बाग फुलोऱ्यामध्ये वाचू शकता. त्याचबरोबर पोटॅशियम शोनाईट एस ओ पीचे एक ते दोन स्प्रे देखील तुम्ही चांगल्या बुरशीनाशकासोबत घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो पुढील आठवड्यामध्ये देखील पाऊस आहे, त्यामुळे तुमची बाग जर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर ह्या पाच दिवसामधली तुमची बाग असेल आणि पुढच्या पाच सहा आठ दिवसामध्ये जर पाऊस असेल म्हणजे नेमकं पन्नास टक्के फुलोऱ्यात जर तुमच्याकडे पाऊस येणार असेल तर तुम्हाला पहिली डिपिंग जी आपण चोवीस बावीस सहाव्या दिवशी घ्यायचो, घट ताणण्यासाठी घराचा सांगाडा करण्यासाठी जी डिपिंग घ्यायचो ती डिपिंग बावीस तेवीस चोवीस पंचवीस दिवसाऐवजी दोन दिवस पुढे ढकलून सव्वीस सत्तावीसाव्या दिवशी जर तुम्ही पहिली हँड डिपिंग घेतली, त्यामध्ये तुमचा घड जास्त ताणलेला असेल तर तुम्ही फक्त दहा पीपीएमच्या जे घेऊ शकता, घड मध्यम असेल तर पंधरा पीपीएम जे घेऊ शकता, घड जर छोटाच राहून गेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वीस पीपीएम जे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही ॲक्रोबॅट शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला एकत्र घेऊ शकता आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये फक्त ब्रासिनोस्टेरॉइड फक्त शंभर लिटर पाण्याला दहा एम एल एकत्र घेऊ शकता किंवा त्याच्यामुळे जास्त जर ब्रासिनोस्टेरॉइड झालं तर त्या ठिकाणी तुमचा दांडा कडक होणे, देठ कडक होणे अशा समस्या येऊ शकतात. त्यासाठी फक्त दहा एम एल मी म्हटलोय किंवा तुम्ही त्या ठिकाणी कॉम्बियप शंभर लिटर पाण्याला पंचवीस ग्रॅम एकत्र घेऊन प्लेन अशी डिपिंग जर केली तर ती बाग तुमची फुलोऱ्यामध्ये शंभर टक्के गळणार नाही. त्यामुळे जर तुम्ही पहिली डिपिंग करणार असाल तर ती वीस ते पंचवीस दिवसाऐवजी सव्वीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण पुढच्या ऑक्टोबरमध्ये, पुढे येणाऱ्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये देखील पावसाचा एक स्पेल पुन्हा जोरदारपणे येण्याची दाट शक्यता आहे, परतीचा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ज्या बागा फुलोरा अवस्थेत पुढच्या आठ दहा पंधरा दिवसामध्ये राहतील त्या ठिकाणी ही डिपिंग आधीच आपण दहा आठ दहा दिवस करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आम्ही नेहमी सांगत असतो की गल्लीमध्ये नांगर तास टाका. आता आपण बघ बघतोय की चांगल्या प्रकारचं लँड प्रिपरेशन करून घेणं, म्हणजे चांगली डिगिंग करून घेणं किंवा आपला बाग लाग लागवडीपूर्वी चांगलं चाळून घेणं दोन अडीच फुटापर्यंत किंवा खोल नांगरतो चार फुटापर्यंत नांगरतो त्यांना नांगरून घेणं, त्याचबरोबर ड्रेनेज सिस्टीम तयार करणं, अशा पद्धतीचं काम आपण करायला ऐकलंय, शिकलोय. परंतु साधं सोपं नांगर तास टाकलं तरी ह्या पावसामध्ये तुमचं पाणी शंभर टक्के बागेच्या बाहेर कसं जाईल हे जर तुम्ही बघितलं असेल तर त्यासाठी तुम्हाला चांगली ड्रेनेज सिस्टीम तर नक्कीच करा, ज्यांची ऐपत असेल त्यांनी, पण कमीत कमी एक नांगर तास आपल्याला पूर्वीच पाऊस येण्याच्या आधीच तुम्हाला टाकून ठेवायला लावलं होतं. ज्या ज्या शेतकरी बंधूंनी हे नांगर तास टाकलं असेल त्यांच्याकडे नक्कीच ह्या पावसामध्ये किती पाणी असलं तरी तुमच्या बागेत साचणार नाही, मुळांची वापसा कंडिशन तिथे लवकर येईल, मुळांकडनं अपटेक चांगला होईल, झाडाचं चयापचय क्रिया चांगला होईल. त्यासाठी अद्यापही वेळ गेला नाही, परंतु आता पावसात तुम्ही नांगर तास टाकू शकत नाही आणि पुन्हा मग त्या आपल्या माकडाच्या घरासारखं पावसाळ्यात बांधू, पाऊस गेल्यानंतर मग हिवाळ्यात बांधू, हिवाळा गेल्यानंतर मग उन्हाळ्यात बांधू, अशा पद्धतीचं आपण एक एक काम पुढे ढकलत असतो. परंतु एक काम आपण जर पुढे ढकललं तर त्याचा बडगा आपल्याला भोगल्याशिवाय राव राहणार नाही. त्यामुळे ज्यांनी नांगर तास टाकला असेल त्यांच्याकडचं पाण्याचं ड्रेनेज ल चांगल्या प्रकारे झालं असेल, तिथे वापसा कंडिशन पण लवकर आली असेल आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर आम्ही नेहमी म्हणतो असतो की तण वाढवा, तण वाढवा. तण ज्यांनी वाढवले असेल त्या ठिकाणी देखील तुमचा ट्रॅक्टर अतिशय चांगल्या प्रकारे त्या तणांच्या वावरातून जाऊ शकतो. पण ज्या ठिकाणी तणच नव्हते त्या ठिकाणी मात्र खोल खोल आसाऱ्या, मग ह्या मित्राचा ट्रॅक्टर आण, त्या मित्राचा ट्रॅक्टर आण, त्या मित्राचा ट्रॅक्टर आण आणि ट्रॅक्टरचे दोन तुकडे करून घ्या, अशा प्रकारचा द्रविडी प्राणायाम करायची आम्हाला सवय चांगल्या प्रकारे झाली आहे. तर मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नसते, खूप गोष्ट खूप छोटी असते पण तिचा इम्पॅक्ट मोठा डोंगरा एवढा होत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या मागच्या आठवड्यात किंवा काल परवा झालेल्या पावसामध्ये तुम्ही तुमच्या बागेचं नियोजन नक्की करा. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी बेसल डोस तुम्ही टाकला असेल तर व्हेरी गुड, पण टाकला नसेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी थोडासा नायट्रोजन तेरा झिरो पंचेचाळीस आणि कॅल्शियम नायट्रेटमधून थोडासा नायट्रोजन देऊन झाडाला बूस्ट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कवचचा स्प्रे तुम्ही सोनाकासाठी न घेता कवच कॉपरचा स्प्रे एखादा पोगा स्टेजमध्ये तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याचबरोबर कॉपर गार्डियन, अँट्राकॉल गार्डियन, झेड अठ्ठ्याहत्तर गार्डियन याच्यापैकी एक ते दोन कॉम्बिनेशन तुम्ही ह्या स्टेजमध्ये किंवा पहिल्या तीस दिवसामध्ये नक्की घ्या. पोगा स्टेजमध्ये सुद्धा हा एक स्प्रे अतिशय महत्त्वाचं काम करू शकतो. त्याचबरोबर जेव्हा मात्र तुम्हाला पोगा स्टेजमध्ये पुढच्या दोन चार दिवसात जेव्हा जर तुम्हाला सूर्यप्रकाश मिळाला तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला व्हेल्जोचा एखादा स्प्रे, किरारीचा एखादा स्प्रे, स्टनरचा एखादा स्प्रे आणि मेलोडीचा एखादा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. परंतु चांगला सूर्यप्रकाश असेल आणि पानं चांगले दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पानावर बाग आली असेल तर तुम्ही चांगलं सिस्टमिक औषध चांगल्या सूर्यप्रकाशामध्येच घ्यायचं आहे, अन्यथा तुम्हाला कॉन्टॅक्ट औषधावरती जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीन बोर्ड अजून आधीच्या शेतकऱ्यांनी घेतले नसतील, परंतु आता मात्र तुम्ही सातव्या आठव्या दिवसापर्यंत Boardo नक्की घ्या, तीन Boardo घ्या, बोर्डोची कोटिंग करा. मित्रांनो, माझं कळकळीचं तुम्हाला सांगणं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं अशा पद्धतीनं ह्या अशा धामधुमीच्या पावसाळी वातावरणामध्ये करा आपल्या बागेचं संरक्षण. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची संधी तुम्हाला आहे. तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुम्हाला अजून काही तुमच्या बागेत काही अडचण असेल तर त्याविषयी सुद्धा आम्हाला कॉमेंट्समध्ये लिहा. आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आत्ताच प्ले स्टोअरला जाऊन Grape Master ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या बागेची छाटणी तारीख त्याच्यामध्ये टाका. तुम्हाला पूर्ण शेड्यूल येऊन जाईल, तुम्हाला हवामानाचा अंदाज येईल, तुम्हाला तुमच्या बागेतून तुम्ही फोटो करून आम्हाला पाठवू शकता आणि त्याच्यावरती त्वरित एक तासाच्या आत उत्तर सुद्धा तुम्हाला नक्की मिळेल. तर आत्ताच तुम्ही लगेच Grape Master ॲप देखील डाउनलोड करा. धन्यवाद.